नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला नवपंचम राजयोग तयार होतोय आणि या राजयोगाचा लाभ तीन राशींना होणार आहे. तीन राशींवर या राज राजयोगाचा शुभ प्रभाव पडणार आहे. मग कोणत्या आहेत त्या तीन राशी ज्यांना या राजयोगामुळे फायदा होणार आहे, चला जाणून घेऊया. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह राशी परिवर्तन करतात हे तर तुम्हाला माहीतच आहे आणि प्रत्येक ग्रहाने राशी परिवर्तन केल्यानंतर बाकीच्या सगळ्याच राशीवर त्या ग्रहांचे बरे वाईट परिणाम होत असतात. वीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी असाच एक महायोग तयार होतोय. मंगळ आणि नेपच्यून हे दोन ग्रह मिळून पंचम राजयोग तयार करतात, जो खूप प्रभावशाली ठरू शकतो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत मंगळ आणि नेपच्यूनचा प्रभाव आहे किंवा त्यांच्या महादशा अंतर्दशा सुरू आहेत त्यांना या नवपंचम योगात खास करून फायदा होताना दिसेल. आराम मिळू शकेल. या महायोगाचा तीन राशींवर प्रभाव पडू शकतो आणि त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे कर्क रास. नवपंचम महायोगाच्या निर्मितीचा कर्क राशीच्या लोकांवर शुभ प्रभाव पडू शकतो. आध्यात्मिक प्रगतीसोबतच सन्मान आणि आर्थिक लाभ वाढण्याचे मार्ग खुले होऊ शकतात. कौटुंबिक वाद संपुष्टात येतील. धार्मिक कार्यात कर्क राशीच्या लोकांचा रस वाढेल. खास अनुभूती अध्यात्म मार्गात तुम्हाला येऊ शकते किंवा तीर्थक्षेत्री जाण्याचे बेतसुद्धा आखले जातील. समाजात मान सन्मान वाढेल. नवीन योजनांवर काय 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 काम सुरू होईल आणि नवीन नोकरी किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधीसुद्धा तुम्हाला मिळू शकेल. त्यानंतर लाभ होणारी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना नवपंचम राजयोगाचे विशेष फायदे मिळू शकतील. भौतिक सुखसोयी मिळू शकतील. इच्छा पूर्ण करण्यासाठी हा काळ चांगला ठरू शकतो. न्या न्यायालयीन प्रकरणे सोडवता येतील. करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतील. तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळेल. मालमत्तेचा वाद मिटेल. व्यवसायात नफा होऊ शकतो. प्रेमजीवनात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात शुभ संकेत आणि यश मिळत राहील. त्यानंतरची शेवटची रास आहे जिला या नव नवपंचम राजयोगाचा लाभ होणार आहे, ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी नवपंचम राजयोगाचा काळ यशकारक ठरू शकतो. तूळ राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात चांगलं प्रदर्शन करू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांना नवीन संधी मिळू शकतील. नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ चांगला आहे.
तुमची प्र प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. तुमचा तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल आणि जीवनात स्थिरता येताना दिसेल. धन्यवाद.